मुंब्रा पोलिसांनी कौतुकास्पद काम केलंय. चाळीस नागरिकांना हरवलेले मोबाईल मिळवून दिले आहे. पोलिसांच्या मुंब्रा पोलीस ठाण्याने भाऊबीजेच्या शुभ मुहूर्तावरती एक प्रशंसनीय उपक्रम राबवलाय. नागरिकांना हरवलेले मोबाईल परत केलेत. यानिमित्ताने आयोजित एका विशेष कार्यक्रमात आठ लाख सत्तावीस हजार दोनशे रुपयांचे एकूण चाळीस मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या काळात झोन एकच्या कळवा विभागाअंतर्गत मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले मोबाईल फोनच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींवरती तातडीने कारवाई करून पोलिसांनी C I R central equipment identity register पोर्टलद्वारे तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून फोन ट्रॅक केलेत. मुंब्रा पोलीस ठाण्याचे सागर महांगडे आणि महेश जाधव यांनी या मोहिमेमध्ये महत्त्वपूर्ण प्रयत्न केले आहे. या व्यतिरिक्त ठाणे शहराच्या झोन एकच्या पोलीस उपायुक्त प्रिया दामले आणि कळवा विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पथकाने हे काम प्रभावीपणे पूर्ण करण्यासाठी समन्वय साधलाय. तर पोलिसांनी सांगितलंय की संबंधित मोबाईल कंपन्यांच्या सेवा पुरवठादारांकडून तांत्रिक माहिती मिळवल्यानंतर आणि त्यांचे विश्लेषण केल्यानंतर अनेक फोन जप्त करण्यात आले आणि हे जप्त केलेले मोबाईल फोन नागरिकांना देण्यासाठी मुंब्रा पोलीस ठाण्यात मोबाईल फोन एक्सचेंज कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
अ, बरेचसे मार्केटमध्ये हरवलेले असतात, प्रवासात हरवलेले असतात, तर अ, असे मोबाईल गेलेले असतात आणि ते अ, जे बाहेरच्या मार्केटमध्ये कमी किमतीमध्ये ज्यांना सापडतं ते लोक विकत असतात, घेणारे असतात. तर आपण ते सीडीआर वगैरे काढून ट्रेस केलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ते जप्त केलेले आहेत ते मोबाईल.
सर, याच्यात काही लोक अटक?
नाही, हे चोरीचे नाहीच आहे, त्यामुळे अटकचा विषय नाही.